उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती आणि ही संपत्ती जर आपल्याला मिळवायची आणि कायम टिकवून ठेवायची असेल तर आपला आहार, व्यायाम आणि योग्य प्रकारे विश्रांती या तीनही गोष्टी आवश्यक असतात. यातीलच व्यायाम या महत्त्वाच्या घटकाविषयी आज बोलूया. आयुर्वेदातील अष्टांगहृदय या ग्रंथात वाग्भटाचार्यांनी सांगितलेले व्यायामाचे पाच फायदे आज आपण बघणार आहोत, जे फायदे आजच्या आधुनिक युगात सुद्धा अगदी जसेच्या तसे उपयोगी असल्याचं दिसून येतं. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आरोग्य, आहार, व्यायाम या विषयावर साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. शरीराला योग्य प्रकारे श्रम करायला लावणारी लयबद्ध एका ठराविक रिदममध्ये केली जाणारी पद्धतशीर हालचाल म्हणजे व्यायाम. फार पूर्वीपासून नियमित व्यायाम करणं हा आपल्या पूर्वजांच्या रोजच्या दिनक्रमाचा म्हणजे डेली शेड्यूलचाच एक भाग होता. आपल्या पूर्वजांच्या निरोगी दीर्घायुष्याचं एक कारण नियमित न चुकता केला जाणारा व्यायाम हे सुद्धा होतं. आयुर्वेदामध्ये आरोग्य चांगलं राहावं यासाठी स्वस्थवृत्त नावाचा एक वेगळा विभाग वर्णन केला आहे. यामध्ये आजार होऊ नयेत यासाठी प्रतिबंधात्मक गोष्टी आणि आपली प्रतिकारशक्ती चांगली राहावी किंवा आपलं आयुष्य सुखकर राहावं यासाठी उपयोगी असणाऱ्या आरोग्यसूत्रांचं म्हणजे हेल्थ टिप्सचं वर्णन केलेलं आहे. यात आपली दिनचर्या सांगत असताना अभ्यंगानंतर व्यायाम हा एक अतिशय महत्त्वाचा भाग सांगण्यात आलेला आहे. या व्यायामाचे पाच महत्त्वाचे फायदे आज आपण बघणार आहोत. नियमित व्यायामाचा सगळ्यात पहिला फायदा सांगितलेला आहे तो म्हणजे लाघव. लाघव म्हणजे हलकेपणा, चपळपणा. सध्या आपल्यापैकी बऱ्याच जणांची दिनचर्या एकतर बैठी असते किंवा दिवसभर दगदग धावपळ असली तरी एका ठराविक प्रकारचीच असते, ज्याला मोनोटोनस lifestyle म्हटलं जातं. शरीराच्या सांध्यांच्या पूर्ण क्षमता आपण सध्या वापरतच नाही आहोत. याचा परिणाम म्हणून आपल्या शरीराला दिवसेंदिवस अधिक जडपणा येतोय असं वाटतं. छोट्या छोट्या कामासाठी तंत्रज्ञानाची मदत घेतल्यामुळं आपल्या रोजच्या आयुष्यात सगळ्या शरीराच्या हालचाली होतील अशी कामं सध्या आपल्या वाट्याला येतच नाही आहेत. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा प्रवासाच्या अनेक सोयीसुविधा यामुळे पायी चालणं किंवा सायकलिंग हे काही होत नाही. मैदानी खेळ नाही, झाडावर चढणं, धावणं, पळणं, उड्या मारणं हे काही नाही. या सगळ्यांचा परिणाम म्हणून आपलंच शरीर आपल्याला जड होतंय की काय असं सतत वाटत राहतं. उठता बसता हा जडपणा आतून जाणवत राहतो. मसल्समध्ये सुद्धा ना एक जाड लेप लावल्यासारखं वाटत राहतं किंवा घट्ट कापडानं बँडेजनं बांधले असं सेन्सेशन येत राहतं. हा जडपणा आपल्या पुढच्या अनेक आजारपणांना आमंत्रण देत असतो. या जडपणामुळे उत्साह वाटत नाही, काहीच करायला नको वाटतं, थोडं काम केलं तरी थकायला होतं. अगदी आवडीच्या जरी गोष्टी असल्या तरी त्यात थोडंसं शारीरिक कष्ट होत आहेत म्हटल्यावर ते सुद्धा करायला नको वाटतं.
हा जडपणा मग जाडपणामध्ये रूपांतरित होतो. नियमित व्यायामामुळे हा जडपणा कमी होतो. पद्धतशीर व्यायामामुळं आपलं शरीर जरा जागं केलं जातं, पेशी पेशींना, स्नायू स्नायूंना आपलं काम करायला भाग पाडलं जातं, सांधे मोकळे होतात, रक्तप्रवाह वाढतो आणि हलकेपणा यायला लागतो. हलकेपणा आला की ॲक्टिव्हनेस वाढतो, मूडसुद्धा अगदी छान राहतो. मूड छान बनणं, जडपणा जाऊन हलकेपणा येणं याचं एक कारण हार्मोन्स आहेत असं आधुनिक शास्त्र मानतं. डोपामाइन, ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन आणि इंडोर्फिन या चार हार्मोन्सना हॅप्पी हार्मोन्स अर्थात शरीरात आनंद, सुख, समाधानाची भावना निर्माण करणारे हार्मोन्स म्हणतात. या चारही हार्मोन्सचं सिक्रिशन व्यवस्थित होणं आणि त्याचं शरीरभर व्यवस्थित काम दिसणं हे व्यायामामुळे शक्य होतं, हे आधुनिक शास्त्रानं सुद्धा श सिद्ध केलेलं आहे. थोडक्यात व्यायामामुळे शरीरातलाच नव्हे तर मनाला आलेली सुद्धा मरगळ झटकली जाते आणि मन हलकं होऊन जातं. नियमित व्यायामाचा होणारा दुसरा फायदा म्हणजे कर्मसामर्थ्य अर्थात कार्यक्षमता वाढते. कार्यक्षमता म्हणजे आपण करत असलेल्या कामासाठी आपल्याकडे असणारी शक्ती किंवा आपली कपॅसिटी. ही क्षमता किंवा ही कपॅसिटी प्रत्येक अवयवाची वेगवेगळी असते, पण मुख्यतः ती आपल्या श्वसनसंस्थेची ताकद, आपल्या शरीरातलं असणारं रक्ताभिसरण म्हणजे थोडक्यात आपल्या हृदयाची ताकद, आपल्या फुफ्फुसाची शक्ती आणि शिवाय ज्या अवयवावर भार पडणार आहे त्या अवयवाची ताकद यावर अवलंबून असते. अगदी रोजच्या दिवसात सुद्धा पूर्वी मला हे अगदी सहज जमायचं पण आता जमतच नाही आहे असं बोलणं आपल्या तोंडून निघून जातं. आपल्याच वयाच्या साधारण आपल्यासारखंच डेली शेड्यूल असणाऱ्यांच्या तुलनेत आपण जरा जास्त दमतोय, जास्तच थकतोय असं वाटत राहतं. अशा वेळेला ही कमी झालेली कार्यक्षमता वाढवण्यासाठी नियमित व्यायाम करणं उपयोगी ठरतं. कार्यक्षमता वाढली की आपण रोज करत असलेली कामं आपण पूर्वीपेक्षा सहज न दमता करू शकतो. ज्यावेळी आपण शांत झोपलेले असतो किंवा निवांत बसून राहिलेले असतो अशा वेळेला आपल्या शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन एका ठराविक शांत गतीत सुरू असतं. जसजसं आपल्या हालचाली वाढत जातात किंवा स्नायूंचं कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन जसं आपण व्यायाम करून वाढवून घेतो तसतसं त्या स्नायूंना ऑक्सिजनचा, ग्लुकोजचा आणि इतर पोषक गोष्टींचा पुरवठा होण्यासाठी, तिथंपर्यंत रक्त पोहोचवण्यासाठी सगळी सिस्टीम जरा अलर्टपणे काम करायला लागते. पोहणं, सायकल चालवणं, पळणं, भराभर चालणं, जागच्या जागी जॉगिंग करणं, दोरी उड्या मारणं, पी टीचे काही व्यायाम किंवा मैदानी खेळ ज्याला आयसोटोनिक किंवा डायनॅमिक व्यायाम प्रकार म्हटलं जातं त्यात हे सगळं घडतं. यावेळेला हृदयांच्या स्पंदनांची म्हणजे हृदयाच्या ठोक्यांची गती वाढते आणि हृदयांचं आकुंचन जास्त प्रभावी होतं, ब्लड सर्क्युलेशन वाढायला लागतं. या व्यायाम प्रकारात नाडीची गती वाढलेली असते आणि खरं तर ही अशी वाढणं हेच आपल्याला इथं अपेक्षित असतं. या व्यायाम प्रकारांमधून वाढलेला रक्तपुरवठा फक्त मसल्स, सांधे यांच्याकडेच जात नसतो तर तो शरीराच्या प्रत्येक अवयवापर्यंत जातो.
अशा व्यायामानंतर मेंदूलाही रक्तपुरवठा वाढतो, मेंदू ताजातवाना होतो, थकवा जातो, मेंदूची विचार करण्याची शक्ती वाढते. अभ्यास करणं, काही नवीन गोष्टी समजून घेणं, समजलेला विषय आठवणीत ठेवणं आणि योग्य वेळी आठवणं ही बुद्धीची कामंसुद्धा व्यवस्थित होतात. फक्त शारीरिकच नव्हे तर मानसिक ताणतणावसुद्धा सहन करण्याची शक्ती व्यायामानं वाढते. तर मगाशी जसं मी सांगितलं तसं हॅप्पी हार्मोन्समधला जो एन्डॉर्फिन आहे त्याच्यामुळे स्ट्रेस आणि डिप्रेशनची लक्षणं कमी होतात आणि मन शांत होतं, ताणतणाव सहन करण्याची ताकद आपल्याला येते. नियमित व्यायामामुळे होणारा तिसरा फायदा म्हणजे अग्निदीपन होणं. खाल्लेलं अन्न पचवणं, त्यापासून शरीराचे सगळे घटक रस, रक्त, मांस, मेद तयार करणं, शरीरातील अवयवांचं पोषण करणं म्हणजे थोडक्यात शरीरातलं डायजेशन, मेटॅबॉलिझम ही कामं आणि शिवाय हार्मोन्सची सगळी कामं योग्य प्रकारे काम करणाऱ्या अग्नीमुळं होत असतात. हा अग्नी मंदावण्याचं म्हणजेच मेटॅबॉलिझम बिघडण्याचं एक कारण म्हणजे शरीराची निष्क्रियता आणि शरीरात साठत जाणारा आमदोष असं सांगितलं जातं. व्यायामामुळं शरीराची हालचाल होते, रक्ताभिसरण वाढतं, चांगल्या रक्ताचा पुरवठा वाढतो, दूषित घटक शरीराबाहेर टाकून दिले जातात, थोडक्यात शरीरातल्या सगळ्याच क्रियांना गती दिली जाते. निखाऱ्यावर राख बसली असेल तर अलगद फुंकर मारल्यावर जशी ती राख उडून जाते आणि निखारा परत फुलायला लागतो, तसंच काम व्यायामामुळं होतं. याशिवाय व्यायामातील काही विशिष्ट योगासनांच्या प्रकारामुळे पाचकस्राव तयार करणाऱ्या शरीरातील अवयवांना पीळ पाडला जातो आणि ते अवयव अलर्ट होतात, पचनाचं काम व्यवस्थित करायला लागतात. पोटातलं पचन म्हणजे डायजेशन सुधारतं, शिवाय पेशी पेशीमधलं पचन म्हणजे मेटॅबॉलिझमसुद्धा सुधारतं. सध्या अधिक प्रमाणात दिसणारे मेटॅबॉलिक डिसऑर्डर्स किंवा थायरॉईडचे आजार, डायबिटीज, वाढणारं cholesterol, पी सी ओ डीसारखे वंध्यत्वाकडे नेणारे आजार किंवा हार्मोन्सचे प्रॉब्लेम या सगळ्यांवर उपाय हवा असेल तर अग्नी चांगला प्रदीप्तच हवा आणि त्यासाठी अग्निदीपन करणारा व्यायाम नियमित करायला हवा. व्यायामाचा होणारा चौथा फायदा म्हणजे मेदक्षय. सध्या खरं तर याच गोष्टीसाठी व्यायाम करणाऱ्यांची संख्या वाढते. मेद हा शरीर धारण करणारा अतिशय महत्त्वाचा घटक. मांसापासून बनलेला आणि हाडांची निर्मिती करणारा मेद शरीराचा महत्त्वाचा धातू सांगितलेला आहे. शरीर अवयवांना, हाडांना, सांध्यांना लवचिकता पुरवणे हे या मेदधातूचं काम आहे. हाच मेदधातू ज्यावेळेला बिघडतो किंवा अवास्तव रूपात वाढतो त्यावेळेला शरीरावर मेदाचा एक थुलथुलीतपणा वाढायला लागतो. कमरेचा भाग, पोटाचा नाभीच्या आसपासचा भाग, छातीचा भाग स्थूल फॅटी दिसायला लागतो. स्फिक स्तन उदरलंबनम असं मेदवृद्धीचं लक्षण आयुर्वेदात स्पष्ट सांगितलं आहे. अशा स्थूलतेमागचं कारण अग्निमंद असणं, शरीराची मर्यादित हालचाल होणं या गोष्टी असतातच, पण मगाशी सांगितल्यानुसार स्ट्रेस, टेन्शन हे सुद्धा यामागचं कारण असतं. नियमित व्यायाम केल्यानं अग्निदीपन होतं, पचन म्हणजे मेटॅबॉलिझम सुधारतं, अनावश्यक मेद निर्मिती होणं आणि मेद साठून राहणं बंद होतं. नियमित व्यायामामुळं रक्तातलं चांगलं cholesterol वाढतं असं आधुनिक शास्त्रसुद्धा सांगतं.
व्यायामाचा दिसणारा पाचवा फायदा म्हणजे विभक्त घनगात्रत्व. याचा अर्थ मसल्सला शेप येणं, सुगठीत वळणदार रेखीव शरीर अवयव तयार होणं. सध्या बॉडी बिल्डिंगसाठी, बॉडी फॉर्म तयार होण्यासाठी जिममध्ये विशिष्ट प्रकारे व्यायाम करून घेतले जातात. यातील आयसोमेट्रिक व्यायाम प्रकाराचा, ज्यात ओझं किंवा वजन उचलणं, स्थिर गोष्टी ढकलणं, ओढणं, खेचणं अशा स्ट्रेचिंग व्यायाम प्रकारावर भर असतो. या व्यायामामध्ये स्नायूंची शक्ती आणि स्नायूंचा आकार वाढतो आणि हेच आपल्याला विभक्त घनगात्रत्व देतात. योगासनांमध्येही टार्गेट ऑर्गन ठरवून जर विशिष्ट योगासनं केली तर सुडौल शरीरयष्टी तयार होते. मांड्यांचे स्नायू बळकट होण्यासाठी पद्मासन, सिद्धासन, गोमुखासनासारखी काही आसनं, हाताच्या मजबूतीसाठी काही आसनं, खा छाती आणि खांद्यांचे मसल्स सुडौल होण्यासाठी भुजंगासन, गोमुखासन अशी आसनं, पोटावरचं फॅट जाण्यासाठी धनुरासन, पश्चिमोत्तानासन अशा वेगवेगळ्या प्रकारची आसनं उपयोगी ठरू शकतात. शरीराच्या ठराविक भागाला याने ताण पडतो, ठराविक भागाचं ट्विस्टिंग होतं, त्या भागाला विशिष्ट आकार येतो. सूर्यनमस्कार हा तर सर्वांग सुंदर व्यायाम म्हणता येईल. आता यापैकी कोणत्याही आसनाचे फोटो किंवा डिटेल टाकणं मी इथं टाळते, कारण यातला प्रत्येक व्यायाम किंवा योगासनं तज्ज्ञ माणसांकडनं शिकून घेणंच गरजेचं असतं. यातला कोणता व्यायाम कोणी करायचा, कसा करायचा, कधी करायचा, किती प्रमाणात करायचा यासाठी तज्ज्ञ व्यक्तीचं मार्गदर्शन इथं गरजेचं आहे. तर अशा मार्गदर्शनाखाली व्यायाम करायला सुरुवात करूया, मानसिक आरोग्य उत्तम राखूया, शरीर तंदुरुस्त बनवूया, आयुर्वेदानं सांगितलेल्या काही गोष्टी नव्यानं शिकूया, समजून घेऊया. या संदर्भातल्या काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. परत लवकरच भेटू, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.